बांगलादेशी घुसखोरांकडून बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात घुसखोरी. महाराष्ट्रात अधिकृत जन्म प्रमाणपत्र कशी मिळवली जातात? भाजप नेते किरीट सोमय्यांचा गंभीर आरोप. पहा हा धक्कादायक रिपोर्ट.
सोमय्याजी, अ, वाडा आणि भिवंडी तुम्ही हा दौरा करता, अ, या दौऱ्यामागचं काय कारण होतं?
सकाळी मी बोरीवली पडघालाही गेलो होतो, जाताना भिवंडीलाही जाणार आहे. महाराष्ट्रात दोन हजार चोवीस मध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोरांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा समोर आला. दोन लाख चोवीस हजार अर्ज आता देवेंद्र फडणवीसने सगळे रद्द केले आहेत. येथेही मी काय ऐकलेले आहेत, काय घुसखोर इथे घुसलेले आहेत, काय अशा प्रकाराने खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र. मी परवा मालेगावला गेलो होतो, तिथे असे चाळीस लोकांनी बनावटी कागदाद्वारा प्रमाणपत्र मिळून पासपोर्ट घेतले आणि पळून गेले. थोडी देशात सुरक्षेची बाब आहे.
सोमय्याजी, आता.
सोमय्या सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर असून त्यांनी पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील कोळूस आणि वडवली ग्रामपंचायतीची भेटी घेतली. तिथे त्यांनी ग्रामसेवक आणि स्थानिक अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. तसेच माहिती अधिकार कायद्याअंतर्गत जन्म प्रमाणपत्राची अधिकृत माहिती मागवली आहे. आपणास काय वाटतं, बांगलादेशी घुसखोरीवर सरकारने कोणती पावले उचलायला हवीत? आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.